चॅनलवर एक नवीन अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आलेले आहेत ते खात्यावर जमा झालेले आहेत, त्याबद्दलची आपण अपडेट बघत आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत की आज तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीणचे जे पैसे आहेत ते 14/8/2024 म्हणजे आजपासून खात्यावर घातलेले आहेत. जर तुम्हाला नाही मिळाले तर चेक करा, तुमच्या खात्यावर अकाउंटवर आलेले असतील. तर तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की पैसे चेक करा तुम्ही आणि जर ज्यांना नाही आलेले असतील त्यांनी 17 तारखेपर्यंत वाट बघा. पण ज्यांचे फॉर्म 14 तारखेच्या अगोदर अप्रूव्ह झाले आहे त्यांच्यासाठीच पैसे आलेले आहे. आता ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहे त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे मिळणार आहे. म्हणून सर्वांनी लक्षात घ्या की लाडकी बहीणचे जे काही पैसे आलेले आहेत ते DBTद्वारे आलेले आहे. म्हणून काही काही जणांनी जे खाता नंबर दिलेला होता त्या खात्यावर न येता ते डायरेक्टली दुसऱ्या खात्यावर आलेले आहेत, म्हणजे DBTच्या खात्यावर. तुम्हाला या अगोदरचा एक व्हिडिओ पाठवलेला होता मित्रांनो आधार सीडिंगचा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. बघा, हा आधार सीडिंगचा जो व्हिडिओ घातलेला आहे या ठिकाणी तुम्हाला परिपूर्ण माहिती दिली आहे. तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब करून घ्या आणि तो व्हिडिओ परिपूर्ण बघा, तुम्हाला सगळे समजून येईल का बरं आले. तर अशा प्रकारे हा जो आधार लिंकवर तुम्हाला पैसे आलेले आहेत ते DBTच्या खात्यामध्ये झालेले आहे. DBTच्या खाता करण्यासाठी myaadhaar.gov.in या वेबसाईटवर तुम्ही आपला खाता चेक करू शकता, कोणता तुम्हाला आधार सीड आहे. जर आधार सीड नसेल तर तुम्ही करू शकता. ज्यांना पैसे आलेले नाहीत, ज्यांचे फॉर्म अगोदरच अप्रूव्ह झालेले आहेत त्यांनी आधार सीड करून घ्या आपला. आधार सीडिंगसाठी हा नवीन व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे. या ठिकाणी असे करा तरच DBTचे पैसे येणार, हा असा व्हिडिओ आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघून त्या प्रकारे जर केलं तर तुमच्या खात्यावर पैसे येतील, जे काही अडकलेले पैसे आहेत. तर सर्वप्रथम मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आजपासून सगळ्यांच्या खात्यावर पैसे येणे चालू झालेले आहेत, याची काळजी घ्या आणि चेक करा मेसेज, तुम्हाला पैसे आलेले असतील. 3000 रुपये ही रक्कम खात्यावर डायरेक्ट टाकलेली आहे राज्य सरकारने, तर ही सर्वात आनंदाची बातमी आहे. म्हणून लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आलेले आहेत ते तुम्ही आता वापरू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त जणांना आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.